नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी बारावी सायन्सनंतर दोन वर्षाचा diploma in pharmacy D Pharm जो कोर्स आहे, ज्यासाठी सी ई टी नीटची आवश्यकता नाही, केवळ तुमचे बारावीचे पी सी बी असेल, पी सी एम असेल, या ग्रुपचे जे मार्क्स आहेत त्याच्या बेसिसवरती ॲडमिशन होतं. त्या कोर्सबाबत बऱ्याच जणांनी वारंवार विचारलेलं की ॲडमिशन प्रोसेसमध्ये नेक्स्ट अपडेट काय आहे, कधीपर्यंत कॉलेजेस सुरू होतील, कॅप राऊंडसाठी आम्हाला कॉलेजची यादी कधीपासून द्यायची आहे, असे जे तुमचे डाऊट आहेत, शिवाय महाराष्ट्रात किती कॉलेजेस आहेत, गव्हर्नमेंट कॉलेज कोणते आहेत, त्यांचा कट ऑफ कशा पद्धतीनं पाहायचा, या ज्या काही तुमच्या शंका आहेत त्यांची उत्तर आपण या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जे diploma in pharmacy D Pharm admission process आहे त्याची रजिस्ट्रेशन सुरू झालेलं होतं या ठिकाणी तेवीस जुलै दोन हजार पंचवीस आणि या ठिकाणी रजिस्ट्रेशन आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची लास्ट डेट ही पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. अर्थात पंचवीस ऑगस्टपर्यंत फॉर्म फिलिंग, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे, मग ई स्क्रुटिनी असेल किंवा फिजिकल स्क्रुटिनी असेल, ही प्रोसेस सुरू आहे. ठीक आहे. अर्थात आता एकदा का डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जी लास्ट डेट आहे यामध्ये जर काही कुठली मुदतवाढ झाली नाही तर या ठिकाणी तुमचं जे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे, आपण ज्याला तात्पुरती गुणवत्ता यादी म्हणतो, ती येणार आहे दिनांक अठ्ठावीस आठ दोन हजार पंचवीस, अर्थात अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुमची तात्पुरती गुणवत्ता यादी येईल, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल. आता यामध्ये तुम्ही ज्या डिटेल्स भरलेल्या आहेत, नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरी, जेंडर या सगळ्या डिटेल्स टाकलेल्या आहेत, ते पुन्हा तुम्हाला दाखवलं जातं आणि तुमची ते महाराष्ट्रामध्ये रँक किती आहे तुमच्या कॅटेगरीनुसार किंवा जनरल कॅटेगरीनुसार किती रँक आहे हे सगळं दाखवलं जातं. अर्थात यामध्ये काही चुका आढळल्या नसतील, सगळं व्यवस्थित असेल तर काहीच करायचं नाही. पण जर तुमचं नाव, मार्क्स, कास्ट, कॅटेगरीमध्ये काही चुका असतील किंवा तुमच्याकडे काही कॅटेगरीचे डॉक्युमेंट नव्हते म्हणून ओपनमध्ये फॉर्म भरला असेल आणि आता तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचा बेनिफिट घ्यायचा असेल तर तुम्ही ग्रीव्हियन्स टाकू शकता, आक्षेप नोंदवू शकता एकोणतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबरच्या दरम्यान. ठीक आहे. आणि त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट येणार आहे दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. अर्थात जर तीन सप्टेंबर रोजी फायनल मेरिट लिस्ट आली, त्याच्या अगोदर कुठलीही मुदतवाढ झाली नाही तर यानंतर पुन्हा कॅप राऊंडचं शेड्यूल येत असतं. अर्थात तुम्हाला जी कॉलेजची यादी द्यायची असते, तुम्हाला जे कॉलेजेस हवे आहेत त्याचा जो पसंतीच्या उतरत्या क्रमानं ऑप्शन फॉर्म भरतो त्याचं शेड्यूल त्यानंतर येत असतं, तुम्हाला ऑप्शन फॉर्म हा भरायचा असतो. अर्थात मुदतवाढ जर झाली नाही तर त्यानंतर ते कॅप राऊंडचं शेड्यूल सुरू होत असतं. अर्थात आता दुसरा सगळ्यात महत्त्वाचा डाऊट जो अनेकांनी विचारलेला आहे तो म्हणजे लास्ट इयरचा कट ऑफ कशा पद्धतीनं पाहायचा. तर ही डी टी ईची जी वेबसाईट आहे P H D twenty five dot D T E Maharashtra dot G O V dot in किंवा तर डी टी ई महाराष्ट्राची जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटच्या होम पेजवरती आल्यानंतर खाली तुम्ही स्क्रोल केलं तर बघू शकता या ठिकाणी कॅप राऊंडचे कट ऑफ दिलेले आहेत. दोन हजार चोवीस पंचवीस लास्ट इयर जे शैक्षणिक वर्ष होतं त्याचं कॅप राऊंड वन, टू आणि थ्री तिन्ही कॅप राऊंडचे जे कट ऑफ आहेत ते इथे तुम्हाला पाहता येईल. त्या वेबपेजवरती क्लिक केल्यानंतर कॅप राऊंड वनचं जे काही लास्ट इयरचा कट ऑफ आहे तो ओपन होईल. यामध्ये आता वेगवेगळे टर्म्स दिलेले आहेत. तर बघू शकता हे पहिलं कॉलेज आहे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक अमरावती, फार्मसी डिपार्टमेंटचा कट ऑफ दिलेला आहे. अर्थात कसा कट ऑफ बघायचा? आता समजा जी ओपन लिहिलेलं आहे तर जी ओपनचं मिनिंग काय आहे? जनरल ओपन, अर्थात मेल कॅन्डिडेटनी जनरल ओपनचा कट ऑफ बघायचा आहे. जी एस सी म्हणजे काय? General S C. आणि सेम पद्धतीनं तुमची जी कॅटेगरी आहे, मुलांनी जनरलचा कट ऑफ बघायचा आहे आहे आणि ज्या मुली असतील, फिमेल्स आहेत, त्यांनी L open, L S C, L O B C असा कट ऑफ हा पाहायचा आहे. अशा पद्धतीने इथे कट ऑफ मागील वर्षाचे दिलेले आहेत. शिवाय तुम्ही हे जे पी डी एफ फाईल आहे त्यामध्ये सर्च देखील करू शकता. स्पेसिफिकली तुम्हाला एखाद्या पर्टिक्युलर शहरामधलं कॉलेज बघायचं आहे, तुम्हाला एखाद्या कॉलेजचं जर नाव माहीत असेल तर ते तुम्ही या ठिकाणी सर्च बारमध्ये त्या कॉलेजचं नाव टाकून तशा पद्धतीनं स्पेसिफिकली त्या पर्टिक्युलर कॉलेजचा कट ऑफ शोधू शकता. आणि तुम्ही गव्हर्नमेंट असं जर फक्त सर्च केलं तर मग तुम्हाला गव्हर्नमेंटचे जे कॉलेजेस ते ह्या ठिकाणी पाहता येईल. अशा पद्धतीनं तुम्ही लास्ट इयरचे कट ऑफ आहेत ते पाहू शकता. अर्थात registration, form filling, document verification, त्यानंतर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येईल. जर काही त्यात चुका आढळल्या तर तुम्हाला ग्रीव्हियन्स टाकायचा आहे. त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट येईल. याबाबत जर मुदतवाढ जर काही कुठली झाली नाही तर त्यानंतर कॅप राऊंड अर्थात जी कॉलेजची यादी द्यायची आहे ती प्रोसेस सुरू होणार आहे. त्यासाठी आपल्याला वेट करावं लागेल. एक टेंटेटिव्हली माझा अंदाज जर सांगायचं झालं तर साधारणपणे ऑक्टोबर एंड किंवा ऑक्टोबर मिडपर्यंत तुमचे कॉलेजेस सुरू होणं अपेक्षित आहे, जर यानंतर कुठलीही मुदतवाढ झाली नाही तर. आपल्याला फक्त गव्हर्नमेंटकडून काय अपडेट येतं ते पाहावं लागेल. दरम्यान ही जी काही महत्त्वाची मी माहिती दिली ती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी डिप्लोमा इन फार्मसी डी फार्मला ॲडमिशन घेत आहेत त्यांच्यासह हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.